भाऊ कैलास अंकुश सांगुळे शेतात गेलता. शेतातून पिशवी संपली म्हणून तो गावात आलता पिशवी नेण्यासाठी. पिशवी नेण्यासाठी आला. पिशवी घेऊन तो वापस परत जाताना त्याच्या पाठीमागे 2-4 जण आले आणि त्याच्या डोक्यात सपासप चालू मोटरसायकल कोयत्याने सपासप वारं केले. वारं केल्यानंतर त्यांनी काही मग शेजारी आले. शेजारी आल्यानंतर तुला संतोष देशमुख करू असं त्यांच्या अगोदर गोष्ट प्लॅन सुरू होता. तुला डबल संतोष देशमुख करू नाही तर तुला सांगितलं म्हणजे असे धमक्या देऊन धमक्या देऊन सपासप डोक्याने वारं केले. नंतर शेजारी आले. शेजारी मोटरसायकल आल्यानंतर त्यांनी ते आल्यानंतर ते पळून गेले. ते पळून गेल्यानंतर आम्ही सिव्हिल आणलं. सिव्हिल आणल्यानंतर त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर आम्ही माझ्या तिथं उपचार भेटा म्हणून माझं मी सेपरेट प्रायव्हेट हॉस्पिटलला घेऊन आलो आहे. नंतर दुसऱ्या दिवशी मी ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो. ग्रामीण पोलीस स्टेशन गेल्यानंतर माझा कंप्लेंट घेण्यात मला नुसते उडाउडीचे उत्तर देत होते. उत्तर दिल्यानंतर ती परवा दिवशी या, 2 दिवसांनी या, 4 दिवसांनी. आज भाऊ माझा गंभीर आहे, अजून सुधीवरी नाही. माझा भावाला काही करता काय झालं तर मग पोलीस डिपार्टमेंट सगळे प्रशासन जिम्मेदार आहे. कारण अजून समजलं नाही आहे. कारण समजल्यानंतर काय
कोण आहेत पुढचे?
ते राजाभाऊ अर्जुन सांगोळे आणि त्यांची आई हे ते दोघं तिघंजण होते. ते म्हणले तुला संतोष देशमुख करू असे डोक्यात सपासप वारे केले. परिस्थिती गंभीर जखमी आहे तरी सुद्धा आहे. जुना कुठलाही वाद नाही आहे. अचानक आले आणि ते सपासप वार केले. मोटरसायकल ते 2-4 जण आले, त्यांच्या माग पाठलाग केला त्यांनी. आज मागणी आम्हाला न्याय भेटावा. आमची मागणी गुन्हा नोंद घ्यावा. आजपर्यंत आज 5वा दिवस आहे, तरी पण आरोपी फरार आहे, तरी अजून आमची दखल घेतलेली नाही.